आज मिरज येथे मोहन वनखंडे सर यांच्या एक्कावन्नाव्या वाढदिवसाचे औचित्य साधून भव्य रोजगार मेळावा व वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम डॉक्टर बापूजी साळुंके महाविद्यालय मिरज येथे संपन्न झाला. या रोजगार मेळाव्याचे उद्घाटन खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बापूजी साळुंके व अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. रोजगार मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला. या मेळाव्यास मोहन वनखंडे सर, माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, अनिल पाटील सर, सांगली मिरज कुपवाड माजी सभापती अनिता मोहन वनखंडे, दिगंबर जाधव, अण्णासाहेब कोरे, मिरजमधील विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक तसेच डॉक्टर बापूजी साळुंके महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार म्हणाले, सांगली जिल्ह्याच्या राजकीय नेत्यांनी राज्यस्तरावर, जिल्हास्तरावर सांगली जिल्ह्यातील तरुणांसाठी नोकरी उपलब्ध व्हावी यासाठी उद्योग व्यवसाय जिल्ह्यात आणले पाहिजेत. आज वाढदिवसानिमित्त मोहन वनखंडे सरांनी तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याची मुहूर्तमेढ रोवली आहे. यावेळी खासदार विशाल पाटील म्हणाले,
दुसरं काय सुचलं नाही तर आपल्याला एकच पर्याय असतो, एक तर नुसते मोबाईलवर बेटिंग करायचं किंवा राजकारणावर बेटिंग करायचं. आता राजकारणावर आम्ही आमचा पैसा लावत लावत बेटिंग करायला पंचवीस वर्ष, शेवटी पंचवीस वर्षाला आम्हाला आमची लॉटरी लागली. राजकारण काय प्रत्येकाला सोपं राहिलं नाही आणि सरकार तुमचा अनुभव यात जास्त आहे, त्यामुळे सरकार राजकारण आता काय पुढे करायचं म्हटलं तर दरोडा कसा घालायचा हे आधी शिकलं पाहिजे, चार पैसे कमवले पाहिजे, त्याशिवाय राजकारण. वनखंडे सरांनी मात्र त्यांच्या त्या स्वभावामुळे माणसं जोडत गेले, माणसं एकत्रित करत गेले आणि लोकांच्या काय अडचणी आहेत, तरुणांना काय समस्या आहे हे समजून घेऊन त्या तरुणांसाठी आपण काय केलं पाहिजे या हेतून आज हा कार्यक्रम घेतला. नोकरीची अपेक्षा प्रत्येकाला स्वाभाविक असते. मी नोकरीच्या संदर्भात सांगलो की गेल्या तीस चाळीस वर्षात एक ट्रेंड बदलत गेलेला आहे. पूर्वी आपल्या सुद्धा सरकारी संस्था होत्या, नोकरीला मागायचे लोक, शिपाईची नोकरीला मागायचे, क्लार्कची नोकरी मागायचे. अगदीच काही शिकला नाही तर शिपायाची नोकरी मिळाली. दहावी पास असला तर तो क्लार्क व्हायचा.
जरा ग्रॅज्युएट झाला असला तर अगदी एमडी एमडी पदापर्यंत आमच्या कारखान्यात दूध संघात त्या माणसाची प्रगती व्हायची. थोडं थोडं शिफ्ट आला, इंजिनिअरिंग कॉलेज वसंत आले त्यावेळेस धरून काढलं, खाजगी इंजिनिअरिंग कॉलेज, खाजगी मेडिकल कॉलेज झाले. त्याच्यापूर्वी सगळी कर्नाटकातले आणि केरळची लोक आपल्याकडे सगळ्या इरिगेशन खातं, पीडब्ल्यूडी खातं, बाहेरचे अधिकारी येऊन काम करायचे. आपण या संस्थेत बसलोय, बापूजी साळुंखे त्याबरोबर होता शिपाईच्या नोकरी भरती करत, हे सगळेच नोकऱ्या आता सरकार कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर देतो. त्यांना जॉब ऑपॉर्च्युनिटी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आमचा पुढे प्रयत्न राहणार. तुम्ही केला, तुमच्या वाढदिवसानिमित्त केला. राजकीय इतर विवेक आज कार्यक्रम आहे, पुढे राजकारणात काय होईल कुणालाच माहित नाही. काय राजकारणात या राज्यात चाललंय हेच कुणाला अजून कळलं नाही. आम्ही पण कार्यक्रमात जातो, कोण कुठल्या पक्षात हेही कळत नाही. मात्र सर, तुमच्या माध्यमातून अजून खूप काही तुम्ही करायचं, अजून तुम्ही तरुण आहात, तुमच्या लोकांचा संपर्क चांगला आहे, लोकांचं तुमच्यावर प्रेम आहे, तुम्ही लोकांच्या अडचणी खाऊन जाता आणि तुमच्या भावी वाटचालीत राजकीय परिस्थिती काय असो, कोण कुठल्या पक्षात जाईल हे माहित नाही. आता पक्षाविरहित, पक्षाच्या पलीकडे जाऊन ही नाती संबंध हे आपण सगळ्यांनी जपायचे. तो सरकार आम्हाला सारखा आशीर्वाद देतात, पक्ष कुठला असेल सरकार बघत नाही आणि त्या पद्धतीनं तुमच्याही पाठीशी आम्ही हा आम्ही नक्की राहू. तुम्ही फक्त ज्या दिशेने चालला, ज्या मार्गाने चाललाय, लोकांच्या सेवेच्या मार्गाने चाललाय, त्या मार्गाने तुम्ही जात राहा. आम्ही सगळे तुमच्या सातत्याने सोबत राहू. हे तुम्हाला या ठिकाणी तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला मी आश्वासन देतो. या ठिकाणी बोलून आमचा मान सन्मान केला त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. थांबतो.